नमस्कार. भगवद्गीतेच्या सातव्या अध्यायावरील या विशेष भागात आपलं मनापासून स्वागत आहे. हा अध्याय खरंच खूप खास आहे. का? कारण यात श्रीकृष्ण एक असं वचन देतात की ते आपल्याला असं ज्ञान देतील की जे मिळाल्यावर या जगात आणखी काहीही जाणून घेण्यासारखं उरणारच नाही. चला तर मग हा अद्भुत प्रवास सुरू करूया. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, असं काही सत्य असू शकतं का जे पूर्णपणे समजल्यावर आपल्या मनात एकही प्रश्न, एकही शंका उरणार नाही? विचार करा. श्रीकृष्ण म्हणतात, हो, हे शक्य आहे. आणि ते कसं शक्य आहे हेच या अध्यायात सांगितलं आहे. तर अध्यायाची सुरुवातच होते एका अविश्वसनीय आश्वासनाने. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, मी तुला ज्ञान आणि विज्ञान ह्या दोन्ही गोष्टी पूर्णपणे समजावून सांगेन आणि हे ऐकल्यानंतर तुला आणखी काहीही जाणून घ्यायचं शिल्लक राहणार नाही. केवढं मोठं वचन आहे हे. मग हे ज्ञान आणि विज्ञान म्हणजे नेमकं काय? बरं, ज्ञान म्हणजे थिअरी, म्हणजे हे भौतिक जग कसं चालतं, ते कशाने बनले याची माहिती. आणि विज्ञान म्हणजे प्रॅक्टिकल, म्हणजे त्या माहितीच्या मागे जी एक मूळ शक्ती आहे तिचा प्रत्यक्ष अनुभव घेणं. श्रीकृष्ण अर्जुनाला फक्त पुस्तकी ज्ञान नाही, तर त्या सत्याचा अनुभव देण्याचं वचन देत आहेत. मग पुढचा प्रश्न येतो की हे सगळं विश्व, हे ग्रह, तारे, डोंगर, नद्या आणि अगदी आपण स्वतः, हे सगळं बनलंय तरी कशापासून? याचं उत्तर देताना श्रीकृष्ण आपल्या दोन ऊर्जांची किंवा दोन प्रकृतींची ओळख करून देतात. आता पुढे जाण्याआधी हा प्रकृती शब्द समजून घेऊया. सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर प्रकृती म्हणजे ईश्वराची निर्माण करणारी शक्ती, एक क्रिएटिव्ह एनर्जी. आणि गीता सांगते की ही शक्ती दोन प्रकारची आहे. याच दोन प्रकारांमधून संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती झाली आहे. इथे बघा किती छान मांडलंय. एका बाजूला आहे अपरा प्रकृती, म्हणजे कनिष्ठ ऊर्जा. यात पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार हे आठ घटक येतात. हे जणू काही या जगाचं हार्डवेअर आहे. आणि दुसऱ्या बाजूला आहे पराप्रकृती, म्हणजे श्रेष्ठ ऊर्जा, म्हणजेच आपण, जीव, या जड जगाचा अनुभव घेणारी चेतना. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे माहीत आहे? हे दोन्हीही एकाच स्रोतातून, एकाच ईश्वरातून आले आहेत. आणि हा श्लोक नेमकं हेच सांगतोय. हा श्लोक आपल्याला आपली खरी ओळख करून देतोय. आपण म्हणजे केवळ हे शरीर, मन, बुद्धी नाही. आपण या सगळ्याच्या पलीकडची एक श्रेष्ठ ऊर्जा आहोत, एक चेतना आहोत, जी या भौतिक जगाचा अनुभव घेण्यासाठी इथे आली आहे. बरं, आता आपल्या मनात एक प्रश्न नक्कीच आला असेल की जर आपण खरंच इतकी श्रेष्ठ ऊर्जा आहोत, तर आपल्याला तसं का नाही जाणवत? आपण या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये या जगात इतके का अडकून पडलो आहोत? याचं उत्तर एका शब्दात आहे, माया. तर ही माया म्हणजे काय? ही एक दैवी ऊर्जा आहे जी एका भ्रमासारखं काम करते. समजा एखाद्या जादूगाराने आपल्या डोळ्यासमोर एखादा भ्रम निर्माण करावा, तसंच काहीसं. ती इतकी शक्तिशाली आहे की आपलं खरं ज्ञान जणू काय हायजॅक करते, आपल्या डोळ्यांवर एक पडदा टाकते, ज्यामुळे आपल्याला सत्य दिसू शकत नाही. मग ह्या मायेच्या जाळ्यात कोण जास्त अडकतं?
गीता याबद्दल अगदी स्पष्टपणे सांगते की काही विशिष्ट प्रवृत्तीचे लोक ह्या मायेच्या पडद्याला भेदून पलीकडे पाहू शकत नाहीत. चला, हे प्रकार पटकन समजून घेऊ. पहिले आहेत मूढ, म्हणजे जे फक्त भौतिक गोष्टींना सर्वस्व मानतात. गाडी, बंगला, पैसा या पलीकडे जगच नाही असं त्यांना वाटतं. दुसरे नराधम, म्हणजे ज्यांना इतका सुंदर मनुष्यजन्म मिळूनही त्याचा उद्देशच कळलेला नाही. तिसरे मायापहृत ज्ञानाहा, म्हणजे ज्यांचं खरं ज्ञान या मायेने पूर्णपणे झाकून टाकलंय. आणि चौथे आसुरम भावम आश्रितः, जे ईश्वराच्या अस्तित्वालाच थेटपणे नाकारतात. पण थांबा, फक्त अडकणाऱ्या लोकांचीच गोष्ट नाहीये, यातून बाहेर पडणारेही आहेत. तर मग कोण आहेत ते लोक जे या मायेच्या भ्रमाच्या पलीकडे पाहू शकतात? आता आपण समस्येकडून उत्तराकडे वळूया. गीता सांगते की असे चार प्रकारचे पुण्यवान लोक आहेत जे आयुष्याच्या कोणत्या ना कोणत्या टप्प्यावर कोणत्या ना कोणत्या कारणाने ईश्वराकडे वळतात, त्याचा शोध घ्यायला सुरुवात करतात. यातले पहिले आहेत आर्त, म्हणजे दुःखी, संकटात सापडलेले लोक. जेव्हा सगळं काही संपल्यासारखं वाटतं तेव्हा देवाची आठवण येते ना, ते हे लोक. दुसरे अर्थार्थी, ज्यांना काहीतरी हवंय, पैसा, यश, चांगली नोकरी, त्यासाठी ते देवाकडे जातात. तिसरे थोडे वेगळे आहेत, जिज्ञासू. त्यांना कशाची इच्छा नाही, पण एक उत्सुकता आहे की हे सगळं विश्व काय आहे, ईश्वर आहे का, हे जाणून घ्यायचंय. आणि चौथे, जे सर्वश्रेष्ठ मानले जातात, ते म्हणजे ज्ञानी, जे कोणत्याही अपेक्षेविना केवळ शुद्ध ज्ञानासाठी आणि प्रेमासाठी ईश्वराचा शोध घेतात. इथे एक खूप सुंदर गोष्ट आहे. श्रीकृष्ण म्हणतात की हे चारही प्रकारचे लोक पुण्यवान आहेत, मला प्रिय आहेत, पण त्यापैकी ज्ञानी मला सर्वात जास्त प्रिय आहे. का? कारण त्याचं नातं, त्याचं प्रेम हे अनकंडिशनल आहे. त्याला काहीतरी हवंय म्हणून तो आलेला नाही, तर त्याला फक्त सत्य हवंय, ज्ञान हवंय. ठीक आहे, तर आत्तापर्यंत आपण ज्ञान, प्रकृती, माया आणि ईश्वराकडे वळणारे लोक याबद्दल पाहिलं. आता या सगळ्या गोष्टींना एकत्र जोडून बघूया. ज्ञान, चांगली कर्म आणि मायेवर मात करणं या सगळ्यांचा एकमेकांशी काय संबंध आहे? आणि हा श्लोक म्हणजे जणू काही ह्या सगळ्याचा सार आहे. तो काय सांगतोय की मायेचा हा जो पडदा आहे ना, तो आपल्या चांगल्या कर्मांनी, आपल्या पुण्याईनीच हळूहळू बाजूला सारता येतो. जसं दाट धुकं कमी झाल्यावर पुढचा रस्ता स्पष्ट दिसायला लागतो, तसंच काहीसं सत्याचं दर्शन व्हायला लागतं. तर मग या संपूर्ण अध्यायाचा अल्टिमेट गोल काय आहे? तो आहे या द्वंद्वांमधून, या ड्युॲलिटीमधून सुटका मिळवणं. म्हणजे काय? सुख आलं तरी हुरळून जायचं नाही आणि दुःख आलं तरी खचून जायचं नाही. मान, अपमान, यश, अपयश या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एक स्थिर, शांत आणि एकाग्र मन मिळवणं, हीच खरी स्वातंत्र्याची अवस्था आहे. आणि आता जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी, जो या अध्यायाने आपल्या समोर ठेवला आहे. आपल्या स्वतःच्या आयुष्यात असा कोणता भ्रम आहे, अशी कोणती माया आहे जी आपल्या डोळ्यांवर पडदा टाकून आपल्याला आपलं खरं स्वरूप, खरं वास्तव पाहण्यापासून थांबवत आहे? याचा शोध घेणं हाच या अध्यायाचा खरा अभ्यास ठरेल. यावर नक्की विचार करा.